Audio Jungle.
जेणे पंढरी सारिकाची आपला धामणगाव केला, वैकुंठाधिपती विठ्ठल सखा सोयरा जोडला. जो का महाभक्त विख्यात भूतळवटी हा बोधराजा, तया पावलाशी नमस्कार माझा. श्री संत मानकोजी बोधले महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यनगरीमध्ये आषाढी सोहळा हा या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रत्यक्ष भगवान परमात्मा पांडुरंग ह्या एकादशीला, एकादशी ते पौर्णिमा ही धामणगावमध्ये आले. पंढरीची वाट गेली धामणगावा, आयशी सेवा केली बोधल्याने. प्रत्यक्ष भगवान परमात्मा धामणगावला आले. एकादशी ते पौर्णिमा ही बोधले महाराजांच्या वाड्यामध्ये आणि ह्या धर्मालयामध्ये त्यांचं वास्तव्य असतं. आणि प्रत्यक्ष नवनाथ, जालिंदरनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ हे बी या ठिकाणी आलेले होते. आणि बोधले महाराजांना त्यांनी शंगी, शैली, मेखळा, टोपी याची वस्त्र दिली आणि सुशोभित केलं. प्रत्यक्ष भगवान परमात्मा पांडुरंगनं असा जोगाचा सोहळा. आणि जे बोधले महाराजांनी गोपाळपूर जे आहे त्या गोपाळपूरमध्ये, म्हणजे गोपाळपूर म्हणजे बोधले महाराजांचा तो फड आहे आणि त्या फडामध्ये पौर्णिमे दिवशी काल्याची सांगता होती आणि काल्याच्या सांगत्यानं आषाढीचा सोहळा हा पार पडतो.
यावेळेस गर्दी वगैरे कशी वाटली, काय वाटली?
गर्दी भरपूर आहे आणि व्यवस्था बी चांगल्या रीतीने हे केलेली आहे. दर्शन मंडप, पाण्याची व्यवस्था, म्हणजे ज्या त्रुटी गेल्या वेळेला होत्या त्या ह्या वर्षी चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे भक्त भाविकांकरता.
आता इथून पुढं कसं कसं असतं, म्हणजे आज एक आषाढी एकादशी झाल्यानंतर पुढं?
आज आषाढी एकादशीला बोधले महाराजांच्या त्या पडवी, देव पडवी म्हणतात, त्या देव पडवीवरून पालखी सोहळा हा निघतो संध्याकाळी आणि वाजत गाजत ह्या धर्मालयामध्ये आणला जातो. आणि परत दुसऱ्या दिवशी द्वादशीला परत सकाळी वाजत गाजत पालखी सोहळा त्या देवपडवीला नेला जातो, परत संध्याकाळी आणला जातो, असं पौर्णिमेपर्यंत. आणि पौर्णिमेला पहाटे जोगाचा सोहळा या ठिकाणी होतो. गुरुपौर्णिमेला जोगाचा म्हणजे जोगाचे वस्त्र जे नवनाथांनी दिलेले आहेत, शंगी, शैली, मेखळा हे वस्तू परिधान करून असं जोगाचं गुरुपरंपरेचं कीर्तन आणि जोगाचं वस्त्र घालून या ठिकाणी जोगाचा हा सोहळा होतो. आणि दुपारीनंतर ती बैलगाडी ह्याच्यामध्ये बैलगाडीमध्ये काला ठेवून आणि त्या फडामध्ये असा काला नेला जातो बैलगाडी पळवत आणि त्या ठिकाणी त्या आठवड्यावरूनच असा हा त्या आठवड्यावर कीर्तन सेवा होती आणि ते झाल्यानंतर आठवड्यावरून काल्याचा सांगता होतो.
विठुराया नेमका कुठल्या दिवशी येतो आणि त्याची आख्यायिका काय आहे?
पंढरीचा इठोळा ज्या वेळेला बोधले महाराजांनी इठोळ्याशी पंढरपूरला रावळामध्ये भेट झाली आणि विठवणी एकांती बोधले म्हणून जगी नाव बोधले. पण पांडुरंगाने बोधले महाराज सांगितलं की बाबा तुम्हाला लोटायला ये जाव माधवमाशी वैशाखमध्ये आणि मी तुला भेटण्याकरता आषाढी एकादशी ते पौर्णिमा या ठिकाणी मी वास्तव्याला येईन आणि कार्तिकेला बी येईन, असं बोधले महाराजांना त्या रावळामध्ये पांडुरंगानं प्रत्यक्ष वचन दिलेलं आहे.
हे ह्याचे संदर्भ आपल्याला कोणत्या
ह्याचे संदर्भ आपल्याला बोध लीलामृत ग्रंथ आहे 25 अध्यायाचा, शिवराव आत्मज यांनी लिहिलेला, त्याच्यामध्ये सविस्तर जे जे माहिती नाही ते आपल्याला त्याच्यामध्ये मिळेल. भक्तविजयमध्ये बोधले महाराजांचे 2 अध्याय आहेत आणि सकळ संत गाथ्यामध्ये 110 अभंग आहेत आणि ब्रिटिशकालीन जे इंग्लिश पुस्तकं आहे ब्रिटिश गॅजेट लेखिकेने लिहिलेलं आहे बोधला ऑफ धामणगाव, ह्याच्यामध्ये बी बोधले महाराजांच्या बद्दल त्यामध्ये माहिती मिळू शकेल.
गॅझेट?
बोधले महाराज पांडुरंगाची नेमकी कशा प्रकारे सेवा करायची?
बोधले महाराज पांडुरंगाची सेवा करायची म्हणजे वारीला तर जायचे ते, पण त्यांची परिस्थिती नसताना ते सेवा करायचे. त्यांची गरीब परिस्थिती होती आणि पंढरीला जायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नसायचे, पण त्याने ते पंढरपूरला जाण्याकरता लाकडे म्हणजे त्या ठिकाणी काय बाहेर म्हणजे लाकड्याच्या मोळ्या अशा तोडल्या आणि त्या मोळ्या घेऊन त्या पंढरपूरमध्ये विकल्या आणि पंढरपूरमध्ये विकून 3 पैसे आले आणि 3 पैशाचं 1 पैसा त्यांनी चंद्रभागेला अर्पण केला, 1 पैसा हा ब्राह्मणाला दिला आणि 1 पैशाचा त्यांनी त्या ठिकाणी शिदा केला आणि शिदा करून प्रत्यक्ष भगवान परमात्मा पांडुरंगाला त्या ठिकाणी चंद्रभागेमध्ये त्यांनी भोजनाकरता बोलवलं. म्हणून ते देवलोटीवारीमध्ये पानग्याचा प्रसाद असतो आणि त्या प्रसादाला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि बोधले महाराजांनी एवढं काम म्हणजे भक्ती केलेली आहे, भगवान परमात्मा येडा झालेला आहे, वेडा झाला वेडा झाला लाचावला भक्तीशी, म्हणून भगवान परमात्मा या ठिकाणी आलेले आहेत. बोधले महाराजांच्या शेतामध्ये आव हाकू लागलेले आहेत, म्हणजे असे वेगवेगळे कामं त्या ठिकाणी करू लागलेले आहेत.